36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. पैठण तालुक्यातील वयोवृद्ध शेतकऱ्यांना प्रधानमंत्री सन्मान निधी मिळावी म्हणून देशभरातील शेतकऱ्यांनी शासनाच्या नियमाच्या ऑनलाईन प्रणाली पूर्ण केल्या असून सुद्धा पैठण तालुक्यातील बऱ्याच शेतकऱ्यांना वार्षिक 6000 प्रधानमंत्री सन्मान निधीचे 17वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतोय. शिंदे फडणवीस सरकारनं महाराष्ट्र नमो शेतकरी योजना सुरू केली असून त्याचा लाभ मिळत आहे. परंतु पैठण तालुक्यातील हजारो शेतकरी यांनी मयत वारसांची संमती KYC पूर्ण केली आहे. सामायिक क्षेत्राबाबत नोटरी करून दिली आहे. संमती सातबारा उतारा चुकीची नोंदी चुकलेली बँक खाते क्रमांक दुरुस्ती करून सर्व बाबींची नोंद करून पैठण तहसीलदार, पैठण तालुका कृषी सहाय्यक कार्यालय जायकवाडी, संबंधित तलाठी मंडळ विभाग यांच्याकडे प्रकरण दाखल केले तरी प्रधानमंत्री सन्मान निधी बँक खात्यावर जमा झाली नाहीये. याबाबत बँक अधिकारी यांच्याकडे विचारणा केली असता आमच्याकडे तुमचे पैसे आले नाहीयेत, तुम्ही तहसीलदारांकडे जा. तहसीलदार सांगताय कृषी खाते जायकवाडी येथे जा. वयोवृद्ध ज्येष्ठ महिला पुरुष शेतकरी यांना जायकवाडी धरणाजवळ पायी जाणं शक्य नाहीये. काही शेतकऱ्यांना 2-3 हप्ते मिळालेत. मयत वारसांना अद्याप PM किसान योजना नुकतीच महाराष्ट्रात नमो किसान योजनेचा लाभ मिळालाय. बँक 1 किंवा 2 हप्ते सुद्धा खात्यावर जमा झाले असले तरी हजारो शेतकऱ्यांना अद्याप मिळाले नाहीये, अशी प्रतिक्रिया पैठण तालुक्यातील कासार पाडळी येथील वयोवृद्ध शामराव धोंडीराम लिपाणे, गेवराई मर्द बाबू रायसिंग चव्हाण, मुरलीधर घोंगडे, सय्यद मनसूर नांदर, महिला परागबाई नेमाणे, मुलगा सतीश नेमाणे यांनी दिली आहे. तसेच हे पाचोड बुद्रुकचे रहिवासी असून आमदार साहेबांच्या गावचे आहेत, अशी भावना आमच्या न्यूज G9 Maharashtra वृत्तवाहिनीचे पत्रकार सत्तार शेख यांच्याकडे व्यक्त केली आहे.
मंसूर सईद हमीद.
कहाँ के?
नांदर.
क्या क्या होगा तुम्हारा?
वो ये 2 हफ्ते नहीं आए समझो, 6000 का न दिए 2000 का.
हाँ, तो ये साल में नहीं आए क्या?
आप भी चालू.
असं की तुमचं काय पाटील?
काय म्हणले?
तुमचं?
हे आमच्या मुलाचे 2-2 हजार भेटत नव्हते.
हां.
त्यासाठी.
तुम्ही कुठले?
पाचोडची.
पाचोडचे का?
हा.
किती हप्ते नाही आले?
म्हणजे नवीन आहे ते आलेच नाही.
असं का, नवीन का? हां, बरं. तुमचं?
आमचं ते पहिल्यापासून आलेच नाही.
नाही, कुठले तुम्ही?
पाचोड.
पहिल्यापासून नाही का?
नाही.
मग सुरुवातीपासून नाही?
हा, आईचे.
एक पण नाही आले.
हा, 17वा हप्ता नाही आला?
नाही.
नाही ना.
मग 1 ते 17 नाही?
हा.
नाव काय आपलं?
सतीश नेमाने.
आणि आईचं आईचं
प्रयागबाई आसाराम नेमाने.
असं का? कुठले?
माझं येते.
राहणार?
मुलाची येत नाही.
पाचोड.
पाचोड. कोणतं पाचोड?
हे आपले बाजार आमदार साहेबचं वरलं बाजू.
कोणतं गाव?
पाचोड.
आमदारचं गाव?
हा.
कोणतं?
जावळे.
बरं, किती नाही आले हप्ते?
3-4 नाही आले.
हां.
4.
नाव काय तुमचं?
रमेश जावळे.
तुमचे?
मग काही नाही.
नाही का? किती हप्ते नाही आले?
4.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्तार शेख, छत्रपती संभाजीनगर, पैठण.